शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान जिल्हा अधीक्षक भंडारा रोहिणी पाठराबे यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकशाही पवित्र असलेल्या भारतीय संसदेमध्ये आंबेडकर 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 एक फॅशन हो गया है, इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्म तक स्व- स्वर्ग मिल जाता, असे अवैज्ञानिक शब्दाचा वापर करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. त्यामुळे समाजातील नागरिकांच्या धार्मिक भाव भावना दुखावल्या असून अवैज्ञानिक शब्दाचा वापर केला. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावे अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा अध्यक्ष हर्षल मेश्राम, प्राध्यापक युवराज खोब्रागडे, चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर, लीलाधर बनसोड, राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, चंद्रशेखर खोब्रागडे, पुरुषोत्तम गायधने, भीमराव रामटेके, बंडू ढेंगे, जयश्री फुटाणे, शोभा शेंडे, प्रेमलता जनबंधू, रवींद्र शेंडे, कॉम्रेड हिवराज उके, प्रज्वला शेंडे, संगीता जनबंधू, कृतिका शेंडे, संध्या शेंडे यांनी निवेदन दिले. तसेच यावेळी संविधान जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या.